छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की। जय भवानी. आजच्या लक्षवेध ना, लक्षवेध या संस्थेच्या वतीने बिझनेस जत्रा 2025चं आयोजन केलं आहे. मी बिझनेस जत्रेला पण शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी उपस्थित अतुल राजोळी आहेत, संतोष पाटील, अरुण सिंग, उदय सावंत, अमित आचरेकर, गणेश दरेकर, राम रेपाळे, नम्रता भोसले, सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि जत्रा खूप बघितल्या, पण त्या जत्रा सगळ्या हाऊसफुल असतात, पण बिझनेस जत्रा पण हाऊसफुल आहे. त्यामुळे खाली पण मला वाटतं 2 फ्लोर आहेत ना?
हो सर.
3 फ्लोअरमध्ये जत्राच जत्रा आहे. खरं म्हणजे अशा कार्यक्रमाला येताना आनंद होतो आणि एक नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. खरं म्हणजे नवीन वर्ष जे आहे, सगळ्यांना नव्या उद्योगाचं, नव्या आकांक्षाचं आणि नव्या टार्गेट्सचं आणि आपण मनामध्ये जे काही टार्गेट्स आणि अजेंडा ठेवला आहे तो यशस्वी हो अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो. खरं म्हणजे गेले 2 दिवसापासून ही बिझनेस यात्रा आहे, जत्रा, आणि वेगवेगळ्या व्यवसायावर इथे चर्चाही झाली असेल आणि चांगल्या आयडियाज ज्या आहेत, कल्पना आहेत, एकमेकांना शेअर देखील आपण केल्या असतील. खऱ्या अर्थाने कुठलाही कार्यक्रम आयोजित केला जातो आणि त्याला एक प्लॅटफॉर्म मिळतो, त्या प्लॅटफॉर्मवर अनेक लोक एकत्र येतात. मग ते अनेक एक्झिबिशन होतात, MCHIचे, क्रेडाईचे, आणखी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांचे. आणि आता तुम्ही लघु उद्योजक MSMEमधून आता हे लघु उद्योजक मोठे उद्योजक होतात, कारण शेवटी शून्यातून प्रत्येकजण विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून जे आपण सगळे उद्योजक या ठिकाणी आलेले आहात त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे उद्योगाच्या घरी लक्ष्मी वास करी अशा प्रकारची एक म्हण आहे किंवा आपण म्हणतो, ते खऱ्या अर्थाने तंतोतंत करावं अशाही आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. अनेक लोक इथे ओळखीचे आहेत, त्यांनी सुरुवात छोट्या व्यवसायापासून केली आणि हळूहळू व्यवसाय, खरं म्हणजे याच्यामध्ये व्यवसायामध्ये प्रामाणिकपणा पाहिजे, कष्ट मेहनत असली पाहिजे. म्हणजे डेडिकेशन असलं पाहिजे, डिवोशन असलं पाहिजे कुठल्याही कामामध्ये. आता बघा, कुठलंही काम आपण हाती घेतल्यानंतर करायचं म्हणून करायचं असं जर केलं तर मग ठीक आहे, तसंच चालत राहतं. परंतु कुठलंही काम, कुठलीही जबाबदारी मिळाल्यानंतर त्या जबाबदारीचं आणि संधीचं सोनं करायचं असा एकदा विचार मनात केला की मग मात्र त्या माणसाला यश मिळतं आणि त्याची पुढची वाटचाल देखील यशस्वी ठरते. आणि म्हणूनच मला या ठिकाणी आपल्याला अनेक इथं आलेले लोक आहेत, या हॉलमध्ये आलेल्याची प्रत्येकाची वेगवेगळी स्टोरी असेल, कोणी कसा व्यवसाय सुरू केला. मगाशी कोणी सांगितलं एक सायकल होती, इलेक्ट्रिक सायकल, आता इलेक्ट्रिक, हां, जॉय भाई, जॉय भाई, त्याचं माझ्या लक्षात नव्हतं, पण त्यांनी त्याचं उद्घाटन मी केलं आणि आता तो नंबर 1 ठरला आहे. त्यामुळे ठाण्यात देखील मला अनेक व्यापारी उद्घाटनाला बोलवतात आणि पुन्हा वर्षा दोन वर्षात दुसऱ्या दुकानाच्या उद्घाटनाला बोलवतात. मी म्हणाल, अरे गेल्या वर्षी केला ना, नाही आता दुसरा केला, अभी दुसरा दुकान चालू आहे.